मित्रो नमस्कार. आज आपण सांगोला या मतदारसंघात आहोत. काय झाडी काय डोंगर आणि या अशा डायलॉगमुळे हा मतदारसंघाचे आमदार खूप चर्चेत आले. ते शहाजीबापू पाटील यांचा हा मतदारसंघ आहे आणि त्यांच्या अगोदर या मतदारसंघाचं प्रदीर्घ काळ आबासाहेब देशमुख यांनी या मतदारसंघाचं नेतृत्व केलं. त्या मतदारसंघात आहोत आपण. सामान्य लोकांच्या प्रतिक्रिया घेतोय आपण, त्यांना काय वाटते, त्यांच्या मनात कुठल्या उमेदवाराला निवडून द्यायची इच्छा आहे. आपल्यासोबत काही ज्येष्ठ मंडळी आहेत, आजोबा आहेत. आजोबा, कोण येईल इथं निवडून?
बाबासाहेब देशमुख.
कुठल्या मुद्द्यावर वाटते की बाबा ते निवडून येतील?
त्यांचं कार्य चांगलं आहे आत्तापर्यंत.
कार्य चांगलं आहे. बर, तुम्हाला कुठलं कार्य अजून त्यांच्याकडनं अपेक्षित आहे बाबा हे कार्य केलं पाहिजे?
त्यांच्या आजोबानं देखील तीच त्या पद्धतीनेच कार्य केलेलं आहे.
बर बर.
काय हे देखील त्याच पद्धतीनं पुढे वाटचाल करणार आहे भविष्यामध्ये.
बर, आता एका बाजूला आमदार शहाजीबापू पाटील पण आहेत.
आहेत की.
बर बर बर.
त्यांच्या पद्धतीने ते येणार.
त्यांच्या पद्धतीनं. बर, दीपक आबा पण दुसऱ्या बाजूला आहेत.
त्यांच्या पद्धतीने. आहेत. ते जे ते आपल्या आपल्या पद्धतीने प्रयत्न करणार आहेत.
बर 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 बर. आजोबा, बर बर.
त्यांना नको कसं म्हणायचं आपण.
तुम्हाला कोण वाटतंय?
बाबासाहेब देशमुख.
बाबासाहेब देशमुख. म्हणजे तुम्ही शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते आहे का?
ना, हां.
बर, तुम्हाला कोण वाटतंय हो?
बाबासाहेब देशमुख.
कुठल्या मुद्द्यामुळे ते निवडून येतील असं वाटतंय?
कडापासून कार्य चांगलं आहे त्यांचं.
पण सामान्य लोकांच्या प्रतिक्रिया घेतोय मित्रांनो. कोण निवडून येईल इकडं?
बाबासाहेब देशमुख.
बाबासाहेब देशमुख येतील. कुठल्या मुद्द्यावरून?
त्यांचं आबासाहेबांचं 60 वर्षाचं राजकारण सांगोल्याला भरपूर सुखसुविधा सगळ्यांना करून दिलेल्या, विकास कामं चांगली झालेली आहेत.
बर बर.
गोरगरीब जनतेला त्यांनी सगळ्यांनी सांभाळून घेतलेलं आहे. आतापर्यंत आहे व्यवस्थित आहे सगळ्या, सगळी सगळी चांगलं आहे सगळं.
शेतीची काय परिस्थिती आहे इकडं? म्हणजे चांगली तर आहेच, पण बघून आता काय तुमचं काय आहे शेतात?
ते मका केली होती, आता बाकीचे धान्य करायचं.
बर बर बर. डाळिंब वगैरे?
माझं डाळिंब नाही, मका, गहू, हरभरा.
डाळिंब नाही. बर बर. पण हा मित्रांनो तालुका तसा डाळिंबीसाठी प्रसिद्ध आहे आणि 1980च्या दशकात इथं बोर लागवड पण खूप, बोराच्या झाडाचं पण खूप मोठ्या प्रमाणात लागवड झाली. आपण अजूनही हा बोला, बोलायचं आहे.
नाही, कार्यकर्ता बी चांगला आहे हो.
बर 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 बर. हा हा. ओ, कोण आमदार होईल इकडं?
होय, आमदार
हा,
दीपक आबा.
दीपक आबा. कुठल्या मुद्द्यामुळे दीपक आबा आमदार होतील?
नवीन संधी दिली पाहिजे त्यासाठी. नवीन.
नवीन संधी दिली पाहिजे असं वाटतंय.
हां.
बर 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 बर. ते एक आजोबा येऊ लागलेत पूर्ण, आपण त्यांचे घेऊया. मित्रांनो, ही सर्वसामान्यांची प्रतिक्रिया लक्षात घ्या. काय मामा शिट्टीच वाजवायला लागलाय? हा, कोण आमदार होईल इकडं?
गेलं मुंबई.
बर, आता ही शर्ट आहे शिवसेनेचा. बर, आणि ही कुठल्या का शेतकरी कामगार पक्षाचा आहे म्हणजे बर इकडं. बर, ही कसं आहे कॉम्बिनेशन कसं आहे नेमकं हे? वर जय भीम टोपे. बर, बोलाय काय तर.
मला तुझा ते सांगोला पंजाब रस्ता मामा.
बर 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 आपण इतरही सामान्य लोकांच्या प्रतिक्रिया घेऊ मित्रांनो. या जरा इकडे या, इकडे या. आमदार कोण होणार इकडे?
बाबासाहेब देशमुख.
बाबासाहेब देशमुख.
हां.
कुठल्या मुद्द्यावरून?
ते काय मग कुठल्या बी काय अडचण असू द्या, लगेच बाबासाहेब हजर असते ते.
मग शहाजीबापू पाटील पण इथे का आमदार आहेत की त्यांचं पण काम कसं आहे वगैरे?
कशाचं काम आणि काय त्यांचं काय काय नसतं, त्यांना काय मतभेद देत नाहीत कोण माणसाचा.
बर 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 कोण आमदार होईल इकडे?
बाबासाहेब देशमुख फिक्स आमदार.
बाबासाहेब देशमुख. बर, काय करताय तुम्ही?
आम्ही कॉलेजला असतो.
कॉलेजला आहे? काय शिकताय?
ग्रॅज्युएशन.
मग आता काय पुढे जॉबचं, नोकरीचं किंवा व्यवसाय का बागायतदार व्हायचा?
व्यवसाय.
व्यवसाय व्हायचा. काय करायचा व्यवसाय?
व्यवसाय काय तर बघू आता चालू आहे.
बरं, तुमचं काय आहे? काय करताय, काय शिकताय?
मी BCL.
BCL क्लासमेट आहे काय तुम्ही?
कॉलेजला.
बरं बरं, तुम्हाला शुभेच्छा. हा, का अजून काय बोलायचं आहे?
काय नाही, बाबासाहेब फिक्स आहे.
बर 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 मित्रांनो, ह्या सर्वसामान्यांच्या प्रतिक्रिया आहेत, लक्षात घ्या. इथं काय माहिती आहे का, सर्वसामान्यांच्या मताचा खूप मोठा रिस्पेक्ट आहे मित्रांनो, आणि त्याचा एक प्रभाव पण वेगळा आहे की सर मार्केटमध्ये आहोत, सांगोलाच्या चौकात आहोत. ओ, कोण निवडून येईल इकडं? बापू थांबा की गेले. ओ, कोण निवडून येईल इकडं?
बाबासाहेब देशमुख.
बाबासाहेब देशमुख का हो?
का हो म्हणजे माणूस चांगला नाही, चांगला माणूस आहे.
कुठल्या मुद्द्यावरून? म्हणजे तीन तगडी फाईट आहे म्हणते ती.
किती फाट असो काय असो, बाबासाहेब देशमुख.
बर बर मग शहाजी बापू पण आहे तिकडे, दीपक आबा पण आहेत.
शहाजीबापू आहे, दीपक आबा आहे, पण बाबासाहेब देशमुख.
बर बर म्हणजे फक्त बाबासाहेब देशमुख.
हा, बाकी काय नाही.
बर बर मित्रांनो, हे सगळ्यांची सर्वसामान्यांची मत आहेत. बर, ओ मामा, आमदार कोण होईल इकडं? आमदार कोण होईल?
काय आपल्याला माहित आहे.
बर बर The Highway म्हणून आहे सर. बर मित्रांनो, मार्केटमध्ये आहोत आपण, स्थानिक लोकांची मतं घेतोय. बघू आपला कोण कार्यकर्ता भेटतोय. ओ, कोण आमदार होईल इकडं? बोलत नाही. मामा, आमदार कोण होईल इकडं? एवढी चांगली फुलं विकताय, विजयाचा हार कुणाच्या गळ्यात टाकायचा आहे?
आपणाला काय कळत नाही बघा तसं.
कळत नाही. बर बर मामा, तुम्हाला हो निवडून येईल हो इथं?
आता प्रथमतः तर मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करतो की ज्यांनी आम्हाला मतदानाचा हक्क गाजवायला आणि लोकशाहीच्या मार्गाने चालायला शिकवलं.
बर बर बर
आता राहिला विषय आमदारकीचा, तर सध्या सांगोला तालुक्यात ही तिहेरी लढत चालू आहे.
बर बर बर
त्यात विजय हा सगळी पक्ष, सर्व पक्षीय आणि नेते मंडळी म्हणतात की आमचाच आहे.
बर बर
सध्याही परिस्थिती बघून आता विजय कोणाचा हाच कळणं कठीण आहे.
हां कठीण आहे. बर बर बर
कारण सध्या परिस्थिती जर बघितली तर डॉक्टर भाई बाबासाहेब देशमुख यांनाही हलक्यात घेऊन चालत नाही, कारण त्यांची यंत्रणा चांगल्या पद्धतीची चांगल्या कार्याची आहे.
हां हां बर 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 बर
पण आताची जी 2053 विधान परिषद मतदारसंघ सांगोला जी लढत होईल, ही लढत माझ्या तर दृष्टिकोनानं
हां हां हां
माननीय दीपक आबा साळुंके पाटील व शेतकरी कामगार पक्षाचे डॉक्टर भाई गणपतराव देशमुख यांचे नातू बाई डॉक्टर बाबासाहेब देशमुख ह्या दोघातच होईल.
हां. बर. बर. बर, मित्रांनो, ही सर्वसामान्यांची प्रतिक्रिया घेतोय आपण, लक्षात घ्या, ही त्यांची मत आहे. त्यांना वाटतंय की बाबा कोण निवडून येईल काय नाही. हो, बोलताय काय? कोण निवडून येणार?
बाबासाहेब देशमुख.
कसं काय?
100% काळ्या दगडावरली रेष आहे.
बर बर.
हा,
आता तुमची त्यांच्याकडून काय अपेक्षा आहे, त्यांनी काय विकास केला पाहिजे तुम्हाला वाटतंय?
विकास तर आपोआप होणार जाऊन निवडून आल्यावर. विकासाची अपेक्षा काय नाही आम्हाला साहेबांना. आमचा माणूस आला बाद झाला आम्हाला.
बर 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 बर. मग आता शहाजी बापू एका बाजूला आहेत, दीपक आबा एका बाजूला आहेत, मग त्यांचं कसं?
हा, कोण का असना, फक्त आमचा माणूस कोण?
बर
बाबासाहेब देशमुख.
बर बर. तुमचा माणूस बाबासाहेब देशमुख. हो, तुम्ही बोलताय का? छत्रपती शिवाजी महाराजांचा इकडे पुतळा आहे. आपल्यासोबत काही स्थानिक कार्यकर्ते. तिकडे कोण आमदार होईल हो?
डॉक्टर बाबासाहेब देशमुख फिक्स आमदार.
का? कुठल्या मुद्द्यावर? कुठल्या मुद्द्यामुळं?
मुद्दा काय इथं भ्रष्टाचाराच्या विरोधाची लढाई आमची.
बर बर. कोण आमदार होईल हो? शिट्टीच आहे तुमच्याकडे. मी शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते आहे का?
शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता आहे मी.
बर बर बर.
मी गेले 78 सालापासून काम करतो.
बर बर बर. कोण आमदार होईल इकडं?
इथं पहिल्यापासून विचार करायला गेलं तर भारत स्वतंत्र झाल्यापासून हा तालुका हा बुद्ध शिवराय फुले शाहू आंबेडकर या विचारधारेला मानणारा तालुका आहे.
बर बर बर.
त्यामुळे इथं प्रतिगामी विचारशक्ती कधीही मान्य करणार नाही.
हम्म.
पाठीमागच्या वर्षी चुकून शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्याच्या चुकीमुळं किंवा अति आत्मविश्वास नडला म्हणलं तर काय चुकी ठरणार, त्यामुळे मागच्या वर्षी थोडक्या मतामध्ये शेतकरी कामगार पक्षाचा पराभव झाला.
हा. बर बर.
या ठिकाणी या पंचवार्षिकला डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे मोठ्या मताधिक्याने विजयी होतील.
या तालुक्यात कुठल्या गोष्टी आहेत बाबा ज्या आपण अजून केल्या पाहिजे असं तुम्हाला वाटतंय? तुमच्या त्या आमदारांकडून अपेक्षा आहे तुमच्या?
गेली 60-70 वर्ष झालं हा तालुका परंपरेने दुष्काळी तालुका आहे आणि उंटाच्या पाठी हो बाग येथील शेतकरी हा स्वतःच्या मनगटाच्या ताकदीवरती येथील आपली शेती पिकवतो.
बर. पण बागायतदार खूप चांगले आहे तिकडं. बर.
कमी पाण्यामध्ये जास्त उत्पन्न, कोणत्या फळबागा लागवड असतील किंवा कोणत्याही कमी पाण्यात लागणाऱ्या फळबागा लागवड असतील, यातून कोट्यावधी झालेले शेतकरी यामध्ये आहेत. त्यामध्ये तेवढं जर पाणी झालं ते पाणी आणण्याचं काम फक्त डॉक्टर भाई गणपतराव देशमुख यांनी केलेलं आहे.
हा. बर.
परंतु आता सध्याच्या काळामध्ये जे फक्त 5 वर्ष आमदार झाले किंवा मागच्या या 2019 पासून 24 पर्यंत आमदार आहेत, मला सांगा तुम्ही आपल्या शेतीमध्ये जर 1 एकर रान डोंगराळ भागातलं असेल ते लेवल करायचं असेल तर ते वर्ष 1.5 वर्ष लागतं कमीत कमी लेवल करून त्याचे फळबाग लागवड करायला.
हा. बर. बरोबर आहे. होय.
मग गेले 13 दुष्काळ तालुक्याला पाणी पोचवायचं आहे, त्यामध्ये पाणी आणायचं आहे, कॅनलची मागणी आहे, त्यानंतर प्लॅस्टर आहे, त्याला 200-200 हॉर्सपॉवरच्या मोटर आहेत, 2-3 ठिकाणी डोंगरावरून पाणी उचलून आणायचं आहे.
हम्म हम्म हम्म. बर बर. होय होय. होय होय होय.
हे सगळं एका 2 वर्षात होत नसते. भाई गणपतराव देशमुख यांनी क्रांतिसिंह नाना पाटील यांनी शेतकरी कामगार पक्षाची स्थापना केली.
हा. बर.
त्यानंतर नागनाथअण्णा नायकवडी यांच्या अध्यक्षतेखाली येथील पाणी परिषदा घेतल्या.
बर
त्यानंतर नागनाथअण्णा नायकवडींच्या नंतर स्वर्गीय भाई गणपतराव देशमुख यांनी यांच्या अध्यक्षतेखाली पाणी संघर्ष चळवळ अशी तेवत ठेवली आणि ते आत्ताचं त्याचं अपत्य म्हणजे टेंभू म्हैसाळ योजनेचं पाणी सांगोला तालुक्यामध्ये येत आहे.
बर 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 आलं. बर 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 बर
परंतु आत्ताचे जे लोकप्रतिनिधी दोघं जण विरुद्ध उभा राहिलेत त्यांनी पावसाचं पाणी पुजायचं मागच्या 5 वर्षापासून त्यांनी सपाटा लावला होता.
हा बर, आपण इतरे धन्यवाद. आपण इतरही कार्यकर्त्यांच्या काही बाईट घेऊया. हा सगळ्या चौकात सगळे म्हणतो पक्षाचे कार्यकर्तेच गोळा झाले सगळीकडे. या आपण जरा इकडे बाईट घेऊ कार्यकर्त्यांची. या, कोण आमदार होईल?
शहाजी बापू.
शहाजीबापू पाटील.
हो.
कुठल्या मुद्द्यावर ना?
कामच केली त्यांनी ना सध्या.
बर बर बर
ते सध्या जे कामं केले ती प्रगती पुस्तकच सगळ्यांना आज द्यायला लागलेली आहेत.
बर बर
5,000 5,500 कोटीचा विकास कामं त्यांनी केलेली आहेत.
बर बर
त्यामुळे विकास कामाच्या भरावर ते सध्या निवडून येणार आहेत.
आता होणाऱ्या आमदारांकडून अजून काय तुमच्या अपेक्षा आहे? म्हणजे कोणी हो?
पुन्हा आमदार त्यांनी सांगितले की आम्ही MIDC करू, जे बेरोजगार आहेत त्यांच्यासाठी मोठी अभ्यासिका, परत परत त्यांच्या योजना आहेत.
बर बर बर
आता त्यांनी आता बरीच कामं केलेली आहेत, अजून बी करणार आहेत ते.
बर बर मग तुम्हाला वाटतं शहाजीबाबा आमदार होतील?
हो, 100%.
बर बर मित्रांनो, ही सर्वसामान्यांची प्रतिक्रिया लक्षात घ्या. आपण सामान्य कार्यकर्ते लोकांच्या मुलाखती घेतोय कारण जेणेकरून कळेल बाबांनो कौल नेमका कुणाला आहे. कोण आमदार होईल इकडे वाटतंय तुम्हाला इन शॉर्ट?
शेतकरी कामगार पक्षाचा आमदार होणार इथं.
बर, कुठल्या मुद्द्यामुळे वाटतंय शेतकरी कामगार पक्षाचा आमदार होईल?
हे त्यांचा वचननामा आहे शेतकरी कामगार पक्षाचा, तुम्ही पाहू शकता.
बर बर बर
ह्याच्यामध्ये माझ्यासाठी किंवा माझ्या समाजासाठी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे सामाजिक न्याय.
बर
जो गरजवंत मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्याचा पाठपुरावा करणार, जो आम्हाला शब्द देणार आहे ते जरांगे पाटलाच्या आदेशानुसार, जरांगे पाटलांना जो काय आदेश दिलाय मराठा समाजाला, जो आपल्याला स्टॅम्पवर लिहून देईल की मराठा समाजाच्या आरक्षणासाठी पाठपुरावा करतो म्हणून, आम्ही सगळा समाज त्याच्या पाठीमागे जाऊ.
हा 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 बर पाठीमागे जा. बर
100% शेतकरी कामगार पक्षाचा इथं आमदार होणार आहे.
अरे इकडं
बाबासाहेब देशमुख हे उच्च शिक्षित आहेत, उच्च विद्याविभूषित आहेत आणि खरंच जर आपल्याला विधानसभेमध्ये जर अशा पद्धतीनं जर माणूस हवा आहे जो की निष्कलंकित आहेत, ज्यांच्यावर कुठल्याही पद्धतीचा कसलाही डाग नाही, असा स्वच्छ मनाचा, दिलदार मनाचा, मोठ्या मनाचा या ठिकाणी तरुण तडफदार सांगोल्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून सांगोल्याला जर विकासच पाहिजे असेल आणि विकासच करून घ्यायचा असेल, जातीपातीच्या धर्माच्या पण पलीकडे जाऊन माणूस म्हणून या ठिकाणी गेली 55 वर्षे आबासाहेबांनी जी विचारधारा पेरली त्याच विचाराचा वारसदार म्हणून आज खरं तर बाबासाहेब या ठिकाणी पुढे येताना दिसते आहेत आणि म्हणून आपल्याला बाबासाहेबच निवडून आले पाहिजे.
कुठल्या मुद्द्यामुळं? हा बर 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 मला सांगा, या मतदारसंघातले प्रमुख मुद्दे कुठले आहेत ते अजून काम होणं गरजेचं आहे त्याच्यावरती सैद्धांतिक?
या मतदारसंघात तसं जर पाहिलं तर तरुणांच्या हाताला काम नाही कुठल्याही पद्धतीनं.
बर
या ठिकाणी इथल्या आतापर्यंतच्या असणाऱ्या इथं 55 5,000 कोटी निधी आणला म्हटला जातो, पण तो नेमका आणलेला निधी कशाला खर्ची पडला आणि कुठं गेला हे माहित नाही.
बर बर
ही समाजाला जर लायक वाणाने समाज पुढे घेऊन जायचा असेल तर आपल्याला तरुणांच्या हाताला एक चांगल्या पद्धतीनं काम द्यावं लागेल आणि MIDC अंतर्गत या ठिकाणी मोठमोठे उद्योग भविष्याच्या दृष्टिकोनातून पुढे आणण्याच्या दृष्टीनं आपल्याला बाबासाहेबांची इथं या ठिकाणी महाविकास आघाडीबरोबर असणाऱ्या बाबासाहेबांना उद्या नामदार म्हणून खऱ्या अर्थानं सांगोला तालुक्याची या ठिकाणी जर धुरा मिळाली तर भविष्य काळामध्ये तरुण बेरोजगारांच्या हाताला काम मिळेल.
बर.
आणि
काय कळत नाही त्यातलं. बर बर बर. आमदार कोण होईल हो? माहित नाही. बर बर. आ बाबासाहेब आमदार होतील होय?
बाबासाहेब.
बर बर बर. ओ मावशी, आमदार कोण होईल? आमदार कोण होईल?
बाबासाहेब आंबेडकर.
बाबासाहेब आमदार होतील. बर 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 बर. हा बोला बोला. हा
मी देते त्यांना मग
कुणाला?
बाबासाहेब.
बाबासाहेबांना मत.
हा, देणार.
बर बर बर. मित्रांनो, ह्या सर्वसामान्यांच्या प्रतिक्रिया आहेत, लक्षात घ्या. आपण सामान्य लोकांची मतं घेतो, कोण कुणाच्या बाजूने हे आपल्याला यानंतर लक्षात येईल. हा, कोण होईल आमदार वाटतंय?
आपल्याला काय माहित आता
शहाजीबापू पाटील आहे, दीपक आबा आहे, बाबासाहेब देशमुख आहेत, तिघापैकी कोण तर होणार.
होईल ते तिघापैकी कोणतर होणार एक.
बर, तर होईल असं वाटतंय. कोण होईल हो आमदार इकडं?
आमदार शहाजीबापू पाटीलच होणार.
तर कुठल्या मुद्द्यावरून वाटतंय तुम्हाला?
विकास केलाय त्यांनी.
बर, जसं की म्हणजे कुठला कुठला बाबांनो?
कुठल्या नद्याची पाण्या नद्यातनं आतापर्यंत जी सगळं कोरडं पडलं होतं ती ओलिताखाली गेलंय.
बर
लोक सांगतात मंजुरी आलत्या, मंजुरी करून आता आल्या त्या, पहिल्या माणसाने मंजुरी केल्या त्या, पण ही मंजुऱ्या ज्या आल्या त्या 50 वर्ष कुठं गेल्या त्या मंजुऱ्या?
बर बर बर
करू शकली नाहीत का ती मंजुऱ्या?
बर बर बर
आणि आबान तालुक्यासाठी केलंय काय दीपक आबानं?
बर बर.
हे बी लोकांच्या लक्षात येतंय ना. आज मोबाईल झालाय, सोशल मीडिया झालंय, कुणी काम केलंय काय केलंय लोकांच्या लक्षात आहेच ना.
कोण आमदार होईल इकडं?
शहाजी बापू.
कुठल्या मुद्द्यामुळं?
काय दुष्काळ नाव, आज दुष्काळ होता सांगोल्याला.
बर.
चार योजनाचं पाणी आलं तालुक्याला.
कुठल्या कुठल्या?
निरा देवघरचं पाणी आलं 2 TMC.
बर बर
उजनीचं पाणी आलं 16 गावांना 2 TMC, 900 कोटी निधी आला.
बर बर बर
इकडे टेंभूचं पाणी आलं, माना देवलं 16 बांधार कायमस्वरूपी पाण्याखाली पाणी द्यायचं ठरलं.
बर बर
पुन्हा म्हैसाळचं पाणी आलं, कोरडा नदी पाक जवळ्यापासून इकडे वाडेगावपर्यंत पाणी आलं.
बर.
सांगोल्याला दुष्काळ नावाचा कलंक लागला होता, कायमस्वरूपी पुसला.
हां. बर बर. मित्रांनो, हे आपण हां बोलताय अजून.
दुसरं, या तालुक्यात शासकीय मध्यवर्ती इमारत नव्हती.
बर
तहसीलदार एकीकडं, वन विभाग दुसरीकडंच, कृषी कार्यालय तिसरीकडं, सगळ्या एका इमारतीखाली आलं.
बर बर बर
नगरपालिकेची 20 कोटी इमारत बांधकाम चालू आहे.
बर
200 कोटीचं भुयारी गटार चालू आहे सांगोल्यात.
बर. 200 कोटी.
200 कोटीचं भुयारी गटार आहे.
बर
सांगोला मोहोद रस्ता 200 कोटी 250 कोटी रस्ता चालू आहे.
बर
सांगोल्यात एक गाव, खेडं, वाडी, वस्ती अशी नाही त्याचं आमदार साहेबाचं काम नाही असं.
बर बर. मित्रांनो, हे लक्षात घ्या, आपण सर्वसामान्य कार्यकर्त्यांची मतं घेतोय, कारण का सर्वसामान्यांचा कौल हा खूप महत्त्वाचा कौल असतो. बाबा, कोण आमदार होईल इकडं?
बापूच होणार.
शहाजीबापू पाटील.
होय.
तर एका बाजूला दीपक आबा आहेत, दुसऱ्या बाजूला तिकडे शेतकरी कामगार पक्षाचे बाबासाहेब तिकडे आहेत देशमुख बापू.
कोणीही असू द्या.
कसं कसं बघताय सगळे?
कसं बघतोय म्हणजे बापून विकास केलाय, वाडी वस्तीचा केलाय, तालुक्याचा केलाय.
बर
आतापर्यंत तालुका उणीव होता, आता जरा कुठंतरी बरं झालंय, त्यामुळे बापूच येणार होणार.
बर, बापूच आमदार होणार. बर बर बर. अजून कोण कार्यकर्ता बोलण्यासारखा बोलता का? नाही नाही, ऐका, उत्स्फूर्तपणे, उत्स्फूर्त पाहिजे, फोर्स नाही, उत्स्फूर्त बोलणारा माणूस पाहिजे. मामा ह्या बाबाला विचारू या. बाबा कोण आमदार होईल इकडं? आमदार कोण होईल?
शहाजी बापू.
कुठल्या मुद्द्यामुळं?
कुठले मग कामं भरपूर केले ते सांगोला तालुक्यात.
बर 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 बर.
रस्ता, पाणी वगैरे काय कुठला विषय पण ठेवलाच नाही.
बर बर बर. रस्त्या पाण्याचा सोय केलेली आहे बापून.
कुठलाच आणि कुठल्या विरोधकाला सुद्धा कधी का तुला काम देतो असं काही कधी बापू म्हणले नाही.
आता अजून कुठली कामं करायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
आता तुर्तास आता काय नोकरीसाठी काय तर MIDC वगैरे एवढी अपेक्षा, बाकीचे काय झाले नाही सगळं.
बर बर. आता काय शेतात काय लावले तुम्ही?
शेतीच्या पाण्या शेतात मका आहे, बाजरी.
ही तालुका तसा डाळिंबीसाठी प्रसिद्ध आहे.
नाही, डाळी पैशात पण डाळीवर रोग पडतो, त्यामुळे गेले, त्याची काय नाही डाळीमध्ये.
तर हाय तेलाला बी काय तर मार्ग आहे की, त्याला बी औषध.
नाही, पण आता त्याला ते औषध केल्यावर तर काय सापडलं तर नाही. काय काय जणांचं साध्य होत आहे ते कोणाला औषध शेजारच्या लोकांना सांगत नाहीत की कुठले औषध मारतात त्यामुळं.
बर बर. तेलाचं औषध देणाऱ्या चांगल्या कंपन्या वगैरे आहे ते मग लावा.
आहेत, पण त्या कंपनीत काय अजून काय प्रभावच पडणार
मग मका बाजरी ही करून परवडते का?
नाही परवडत. पण आता काय जर्सी गुरावर चांगला सांगोला तालुक्याला एक नंबरचं गायचं दुधाचं.
की तुमच्या जर्शी द्या.
सगळ्या सगळ्या जर्सी आमच्या गाय त्या 10 गाय आहेत.
किती गाय आहेत तुमच्या? 10 गाय आहेत म्हणजे एकदम निवांत. हा, म्हणजे खाऊन पिऊन.
हां हां, एकदम दोन्ही पोरं त्या दोन निवांत आहे.
बर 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 बर. मामा कोण आमदार होईल इकडं?
शहाजी बापूच होणार आमदार.
बर
बापूने कामं केले ती गळेवाडीला सभामंडप दिलाय, नरळेवाडी ती गळेवाडी रस्ता केलाय आणि 14 गावाला पाणी आणले वरनं.
बर बर
बापूच आमदार होणार शेवट.
बर बर. ओ, कोण आमदार होईल इकडं?
शहाजीबापू पाटील.
कुठल्या मुद्द्यामुळे?
बापूंनी तालुक्यात विकास भरपूर केला, त्यामुळे बापूच आमदार होते 100%.
होय. मग अजून काय काम केलं पाहिजे असं तुम्हाला वाटतंय?
बापूंनी आता पहिल्यांसाठी तरुणासाठी जे रोजगार तालुक्यात उपलब्ध हे झाले, रोजगारांचा एक प्रश्न बापू आता मिटवणार आहेत.
हां. बर
एक MIDC 3-4 भागात आणणार आहेत बापू.
बर
आतापर्यंत 50-55 वर्षात शेतकरी कामगार पक्षाने सत्ता भोगली, पण त्यांनी काय केलं, एक ठोस पुरावा त्यांनी सांगायचं की असं आम्ही असंच काम केले.
बर बर
55 वर्ष सुदगिरणी त्यांच्याकडे होती.
बर
सुदगिरणी आज रोखला बघा तुम्ही, सुदगिरणी सगळी विस्कळीत पडलेली यंत्रणा. महिला सुदगिरणी होती, महिला सुदगिरणी सुद्धा मोडली पडलेली आहे.
बर बर
ह्याच्यामध्ये सर्वसामान्य माणसाला काय त्यांनी विश्वासात घेत नाही.
बर. कोण आमदार होईल इकडं?
ॲडव्होकेट आमदार शाही बापू पाटील.
बर, तुम्ही बापूचे कार्यकर्ते दिसताय.
होय.
बर बर. कुठल्या मुद्द्यावर वाटतंय की बापू आमदार होते?
अहो, चालू तालुक्याचा विकास पाहताच होतेत ना आमदार.
बर, चालू तालुक्याचा विकास पाहता. बर बर. आणि अजून काय अपेक्षा आहेत होणाऱ्या आमदारांकडून? मग कोण पण होईना, पण तुम्हाला काय वाटतं त्यांनी अजून कोणतं काम केलं पाहिजे?
काय हाय विकास चालू आहे अजून काय सही MIDC.
तुमचं शिक्षण काय झालंय?
12वी पास आहे.
बरं, आता काय व्यवसाय, नोकरी काय करताय?
व्यवसाय शेती करतो आम्ही.
बरं, शेतीत काय लावलंय?
शेतीत ऊस आहे.
ऊसान परवडते का?
होय, परवडते. पाणी भरपूर आहे बापून पाणी दिले दिले.
आता ह्यावेळी रेट, पाणी भरपूर. रेट कसा भेटला यावेळी मग?
3000 रेट आहे.
म्हणजे बिल निघालं.
निघालं.
आता ह्या तालुका डाळिंबीसाठी लय प्रसिद्ध आहे. डाळिंब बिळिंबी एकरभर करायची नाही?
डाळिंब नाही, डाळिंब तेलकटानं नाही डाळिंब येत.
मग तेलाला औषध आहे की काय ना काय पर्याय आहे की?
औषध असलं तरी पण नाही, ती कसं एक वर्ष आलं एक वर्ष जे त्याची ट्रिक जास्त त्याला गावलेली ती करते.
मग ही बाकीचं बागायतदार कसं करते? करते ते. बर बर. मित्रांनो, ही होती सर्वसामान्यांची मतं. लक्षात घ्या, आपण सामान्य लोकांना जाणून घेतो त्यांच्या मनात कुठलं नेतृत्व आहे. बाबा बोलताय का हो? फोर्स नाही, फोर्स नाही, फोर्स नाही, फोर्स नाही, म्हणजे उत्स्फूर्त. कोण आमदार होईल इकडं?
आमदार होईल की शहाजी बापू होतील की.
शहाजीबापू पाटील. कुठल्या मुद्द्यावरून तुम्हाला वाटते ते आमदार होतील?
विकास, विकास, विकास.
विकासाच्या मुद्द्यावरून. बर बर बर.
येते का कॅमेऱ्यात बघा.
बर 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 बर. पाणीदार आमदार. बर बर.
आमदार आमदार सर्व
आता अजून काय अपेक्षा आहेत बाबा? कोण पण जे आमदार होतील त्यांच्या अजून काय अपेक्षा आहेत तुमच्या?
माझ्याबद्दल 90% कामं संपलेली आहेत, पुढच्या आमदाराला कामच राहिली नाही.
बर बर बर.
आणि एक MIDC एक स्वप्न आहे शहाजीबापूचं, आणि शहाजीबापू बोलतो तो करतो हे पुस्तक सांगते.
बर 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 बर. हां हां. त्यांचं पुस्तक होत.
कुणी काय बोलतं आणि विरोधकाला सध्या मुद्दा फक्त गुवाहाटी, खोके आणि गद्दार ह्याच्याशिवाय काहीच नाही त्यांच्याकडे.
बर बर बर.
सुशिक्षित मतदार, कार्यकर्ता, पुढारी कोणीकडे बघणार नाही, पण जो मतदार आहे 100% पोचपावती देणार.
हां हां. बर, आपण मित्रांनो ह्या सर्वसामान्यांच्या प्रतिक्रिया घेतोय किंवा राज्याला, देशाला या मतदारसंघाची खरी ओळख बागायतदार, प्रतिष्ठित बागायतदार, डाळिंब बागायतदार, फळ बागायतदार अशी एक आहे. पण स्थानिक प्रश्न वेगळे असतात, माध्यमांमध्ये त्याची चर्चा असते, पण अनेकदा आपल्याला ते माहीत नसतं मित्रांनो एक्झॅक्टली काय आहे. पण या मतदारसंघात तिहेरी लढत आहे असं बोललं जातं. एका बाजूला शेतकरी कामगार पक्षाचे बाबासाहेब देशमुख आहेत, तिकडे दीपक आबा आहेत, तिकडे शहाजी बापू पाटील आहेत. पण तगडी फाईट कुणाच्यात आहे, कोण निवडून येईल, काय वाटते जुन्या जाणत्या या तालुक्यातल्या नेत्यांना काय वाटते, आपण ते जाणून घेऊन. काका नमस्कार, काय नाव म्हणलं आपलं?
नमस्कार. तानाजी काका पाटील.
बर, कशी आहे काय परिस्थिती काय आहे मतदारसंघात?
मतदारसंघातली परिस्थिती आज एक वेगवेगळ्या विचारानं म्हटलं तर इथं काही पक्षाचं फार मोठं हे नाही, व्यक्तिनिष्ठ तालुका आहे.
बर, व्यक्तिनिष्ठ तालुका आहे.
व्यक्तिनिष्ठ. याच्या मागेही गणपतरावजी देशमुख साहेब निवडून येत होते, 11 वेळा आले ते निवडून.
होय होय.
एक व्यक्तीवर प्रेम करणारा हा तालुका आहे. इथला मतदार एका विशिष्ट पक्षाशी मानणारा असं नाही आहे, पण अगदी कमी व्यक्तीशी व्यक्तिनिष्ठ जास्त.
मग आता कुठल्या व्यक्तीवर प्रेम आहे जास्त?
आजची तालुक्यातली परिस्थिती अशी आहे, आदरणीय दीपक आबा साळुंके पाटील जे आहेत, गेली 30-35 वर्ष झालं राजकारणात आहेत ते.
बर बर.
वरिष्ठ नेत्यांच्या सांगण्यावरून त्यांनी साधारणतः 4-5 वेळा आदरणीय गणपतरावजी देशमुख यांना मदत केली, निवडून आणलं त्यांना.
हा. बर बर
पुन्हा 2 वेळा शहाजी बापूंना मदत केली आहे.
बर
कालचा अगदी 2019 जर आपण विचार केला तर शहाजी बापूंना मदत केली त्यांनी, त्यांना आमदार केलं.
हा बर
अगदी अल्पशा मतानं होईना पण आमदार केलं, आमदार झाले.
आमदार झाले. हो हो.
विकासाचं आजची परिस्थिती अशी आहे, शाश्वत असा विकास आजवर कुठल्याच नेत्याने केला नाही.
आता काय परिस्थिती आहे?
मी काय आरोप करणार नाही त्यांच्यावर, त्यांच्या त्यांच्या कुवतीप्रमाणे केला.
बर बर
पण आज परिस्थिती निर्माण अशी झाली आहे, शेतकरी जी मुलं असतील, अन्य हे मुलं असतील, त्यांची लग्न होईनात.
बर
30-30, 35-35, 40-40 वर्ष वयाची मुलं आज फिरतात मोकळी, लग्न होईनात.
बर होय होय.
मग त्याला काय आहे शाश्वत विकास? मला असं म्हणायचं आहे की या भागात MIDC सारखा प्रकल्प एखाद दुसरा आणायला पाहिजे होता.
बर
11 वेळा जे आमच्या आदरणीय आमदार साहेब गणपतरावजी देशमुख इथं नेतृत्व केलं, राज्यातही त्यांना फार मोठी किंमत होती.
होय होय.
याच काळात खरं तर तसं करायला पाहिजे होतं. ही आज वाईट पाळी आली नसती.
बर
गेल्या कालच्या 5 वर्षात शहाजी बापूंनी, दीपक आबा आणि शहाजी बापू दोघांनी मिळून 5 वर्षाचा काळ कालचाही केला.
हां
रस्ते अमुक तमुक हे विकास झाले, पण शाश्वत विकास ज्याला आपण म्हणतो,
बर बर. तुमच्या दृष्टीनं म्हणजे विकास तर एक बेसिक गोष्ट झाली, पण तुमच्या दृष्टीनं शाश्वत विकासाची इन शॉर्ट व्याख्या काय आहे तुमच्या दृष्टीनं?
शाश्वत विकासाची याच भागातल्या युवकांना इथंच नोकरी मिळाली पाहिजे आणि नोकरी नसल्यामुळे त्याला छोकरी नाही, ही परिस्थिती निर्माण झाली आहे.
बर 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 बर. मग आता या भागात फार मोठे बागायतदार पण आहेत, शेतकरी सुद्धा आलिशान बंगला, गाडी, लाईफस्टाईल चांगले करू शकतात. मग काय प्रॉब्लेम आहे तुम्ही? बर
हा एक आवर्षण प्रवर्षण भागातला तालुका आहे. पाऊस कमी पडतो आणि कमी पावसात एक येणारं पीक डाळिंब आहे.
बर बर बर.
त्या डाळिंबाच्या पिकामुळे थोडंफार आपलं शेतकऱ्याला एक जीवदान मिळालं, आधार मिळाला होता.
आधार आहे.
याचा अर्थ की त्याच्यामुळं आज लाख रुपयाची किंवा कोट रुपयाची डाळिंब विकली मी त्याच्या मुलाला कोणीतरी येऊन मुलगी देत आहे असं नाही.
बर बर
परिस्थिती वाईट, आजच्या काळ बदललेला आहे.
बर बर.
नोकरी असली तरच मुलीला, मुलीचा बाप, मुलीची आई त्याच्या घरी जाऊ शकतात मुलगी द्यायला, नाही तर देत नाहीत. त्यामुळे आजची परिस्थिती वाईट म्हणजे अत्यंत वाईट आहे. आणि आज तर परिस्थिती अशी झाली आहे, या निवडणुकीत 3 उमेदवार तर प्रमुख आहेत.
बर.
25, 30, 35 वयातली जी मुलं आहेत त्यांची लग्न नाहीत आणि मोकाट आता धाब्यावरनं फिरायला लागलेत ते.
हां हां.
मला तर म्हणजे माझ्यासारख्याला अशी शंका यायला लागली किंवा एक वाईट वाटतं की ह्या मुलांना नोकरी नाही, लग्न येऊ नाही, त्यामुळे घरी जायचा प्रश्न नाही.
व्यसनाधीनता वाढली आहे.
रात्रभर ह्या धाब्यावरनं त्या धाब्यावर, त्या धाब्यावरनं त्या धाब्यावर कोट्यावधी रुपयाचा खर्च व्हायला लागलेला आहे. आणि ते होत असताना एक पिढी बाद होईल पुढची. हे चांगलं नाही, लक्षण चांगलं नव्हे. निवडून येण्यासाठी कोणी काय करतो तो भाग पुढचा, पण आपल्याच मतदारसंघातली आपलीच पुढची भविष्यातली पिढी आपण बाद करतो हे नेते मंडळीला थोडंसं कळायला पाहिजे.
हां हां हां
त्याची काही जाणीव होईल असं होत असेल असं मला वाटत नाही.
हां हां. मला वाटत नाही. त्यांनी खूप महत्त्वाचा मुद्दा मांडला की पुढची पिढी बर्बाद होते मित्रांनो या सगळ्या लग्न न झाल्यामुळे धाब्यावर या धाब्यावर त्या धाब्यावर.
परिस्थिती अशी आहे, दीपक आबासारख्या माणसानं हा एक व्हिजन घेतलेला आहे की जे नवीन तरुण तरुण पिढी जी आहे याच्यासाठी कुठेतरी आपल्याच भागात आपल्याच गावात त्याला नोकरी मिळावी, त्यासाठी MIDC सारखे प्रकल्प पहिल्यांदा इथं या भागात आणायचे आणि इथल्याच लोकांना इथल्या इथं नोकरी मिळाली पाहिजे, मगच पुढचं भविष्यातलं चांगलं कल्याण होईल.
हां. हां. बर. हां. बर. बर.
ही भूमिका घेऊन आणि आज जनतेनंच निवडणूक हातात घेतलेली आहे. प्रत्येक सामान्य माणूस जे आहे त्याची पूर्ण भूमिका अशी आहे की दीपक आबाशिवाय आता पर्याय नाही.
हे होते ज्येष्ठ मंडळी तासगाव सॉरी सांगोला मतदारसंघातले. प्रत्येकाला वाटते की आपला प्रमुख उमेदवार, आपला उमेदवार हा दावेदार आमदारकीचा आहे, तुल्यबळ आहे, पण हा येणारा निकाल ठरवेल या मतदारसंघाचं कोण नेतृत्व करेल. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी The Highway ला सबस्क्राईब करा. तुर्तास मनपूर्वक धन्यवाद.